नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा मनापासून, माझ्या हृदयापासून, काळजापासून तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे आणि आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला तर माहीतच आहे, मी काल पण व्हिडिओमध्ये खूपदा सांगितलं की माझी तब्येत जरा बरोबर नाही आहे, म्हणजे कणकणी जाणवते जरा, माझा हात वगैरे खांदा वगैरे दुखतोय, अंग पण दुखतोय. तर त्यामुळं मी काय करायलो, मी काय ऊस तोडत नाही आहे, मी फक्त आणि फक्त मोळ्या बांधतोय. ऊस तोडतात हे दोघं आणि मी मागं मागं मोळ्या बांधतोय. हे बघा, इथून तिथून मोळ्या बांधत आलोय. वाडा वगैरे पण साईडला बांधून ठेवला, म्हणजे असं हे साईडला टाकतात वाडा, मग ते फक्त येचून बिंड वगैरे तयार करायचं, म्हणजे पेंड्या मोठमोठ्या तयार करायच्या. हे असं टाकतात ऊस तोडून तोडून, म्हणजे डायरेक्ट दोन वाडा हातरायचं आणि त्याच्यावरती ऊस टाकायचं. मग माझं काम फक्त आळा मारायचा त्यांना आणि हे वाडा गोळा करण्याचा, कारण हात वगैरे दुखतोय त्यामुळे मी येणारच नव्हतो, पण माणसं कमी आहेत. हे दोन, मी एक, तीन, आणि तेव्हा का तिथं तीन तोडायलेत बघा. ते ते तिथलं तोडायचं थोडंसं राहिलं होतं, ते तोडलं त्यांनी, मग उभारलेत. आता येतील इकडे, येतील का नाही येतील काय माहिती. आले तर ठीक, नाही आले तर महा ठीक. हां, कारण आम्ही कमीच तोडलंय आता, त्यामुळं ते <laughs> बसून बघायलेत. तर पाणी वगैरे प्यायचं आहे मला, भरपूर ताण लागले, पण पाणी काही इथं नाही आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे, मी बोललेलो कालच्या व्हिडिओमध्ये की इथल्या पाण्यानं खूप सर्दी व्हायला लागली आहे. तर घरून जो पाणी आणलाय तो ठेवलाय गाडीमध्ये, आणि गाडी आहे खूप लांब, ती दिसते का गाडी, तिथं आहे गाडी. तर त्यामुळं आणखीन काय पाणी पण नाही प्यायला. तर धन्यवाद व्हिडिओला, तुम्ही व्हिडिओवरती टपकलात म्हणजेच व्हिडिओ पाहायला लागलात. आशीर्वाद तुमचा म्हणायचा आणि सपोर्ट तुमचाच म्हणायचा. धन्यवाद. आणि आता आम्हाला काय करायचं, एवढंसं थोडं राहिलं हे तोडून गाडी भरायची. आणि इकडला जो ऊस दिसतोय हे काही या फड मालकाचा नाही आहे, हा दुसऱ्याच आहे, तर हा तोडायचा नाही आहे. फक्त राहिलं इथून थोडंसं ते पुढं झाड दिसत असेल बघा, तेवढंच राहिलंय. तर तेवढं हे तीन सऱ्या आहेत फक्त, एवढं तोडायचं आणि गाडी भरायचं काम करायचं. आणि आत्ता वाजलेले आहेत 12:30, 12:30 वाजून थोडंसं टायमिंग आणखीन जास्त झालेलं आहे, कारण मी आत्ताच टाईम पाहिला जेव्हा मी हातात मोबाईल घेतला होता तेव्हा. तर ते पण आता हळूहळू यायला लागले तिकडे. तर जसं ते येतील तसं पटकन तोडून गाडी भरायची चालू करायचं आहे. तर बघा आमचा हा भाऊ कसा ऊस तोडतोय. नात्यानं भाऊ लागतोय टोपीवाला माझा. इकडला ओ साईड हिरो आहे, साईड. केस बघा त्याची किती मोठे मोठे आहेत, तीन केसातनं कसं हात घालून फिरवतोय. इथं ऊसामध्ये केसन फिसन किती पण ठेव बाबा, केस तुझी ओळखू पण नाही येणार, तसे तर होऊन जातात कामामध्ये. मी पण 2-4 दिवस झालं टोपी विसरूनच यायचो, टोपीच माझी घरीच राहायची. आज आणली बरोबर आठवणीनं टोपी आणलोय. हे बघा टोपी इथं आहेत सेवालाल महाराज. जय सेवालाल, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय मानव धर्म, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्थान, जय मानव धर्म. तर हा एक पक्षी आता ओरडला, कोणता पक्षी आहे तेवढं सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये त्या पक्षाचं नाव.
आणि हे बघा, तोडायलेत आता ऊस. आता गाडी वगैरे भरायची दुपारून. दुपारून म्हणजे आता 12:30 वाजलेत, तर हे होईल 1पर्यंत. मग काय करणार, एक टेलर भरणार आम्ही आणि मगच जेवायला बसणार आज. पुन्हा दुसरा टेलर भरणार जेवण वगैरे करून. असंच करणार आम्ही, कारण माल पण कमजोरच आहे ना, माणसंच नाही आहे. सहा माणसं किती काम करणार हवं आम्ही? हे दोन, मी एक, तीन आणि तिथले तीन. तर चला मग आता भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आमच्या या टोपीवाल्या बाबासाठी एक लाईक करून टाका आणि कमेंट पण टाका त्याच्यासाठी. हां, त्याचं नाव आहे बुवा, बुवा, <laughs> बुवा, आंबील, आंबील. तर चला मग, आणि असू द्या असाच सपोर्ट. आणि सर्दी काय जातच नाही, जातच नाही. आज तरी थोडीशी कमी वाटते मला, कारण जरा सुरसुर फुरफुर कमी झालंय ना. तर चला मग आता मुळ्या ह्या दोन तीन पडल्या, तेवढं बांधून घेतो, हा वाडा येचून घेतो आणि परत आणखीन तुम्हाला नंतर भेटतो दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, मस्त राहा, आनंदात राहा. बाय.